सावंतवाडी तालुक्यातील ग्रामीण भागात गव्यांचा धुडगूस सुरूच असून आता त्यांनी वायंगणी भात शेतीला लक्ष्य केलंय. नेमळे येथील दिगंबर वायंगणकर यांच्या वायंगणी भात शेतीत बुधवारी भर दिवसा शिरून गव्यानं उभी भात शेती फस्त केली. त्यामुळे त्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. सावंतवाडी तालुक्यासह जिल्ह्यातही गेल्या काही वर्षात रानगव्यांचं प्रमाण खूप वाढलंय. जंगलालगत असलेली भात शेती हे या गव्यांचं मुख्य लक्ष्य असून गव्यांचे कळप भात शेती फस्त करू लागलेत. त्यामुळे अलीकडील काही वर्षात शेतकऱ्यांनी जंगलालगतची भात शेती करणं सोडून दिलंय. त्यामुळे हे गवे आता भरवस्तीत येऊन शेतीचं नुकसान करू लागलेत. मुख्य हंगामातील भात शेतीचे गव्यांकडून मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले असतानाच आता वायंगणी भात शेतीकडेही या गव्यांनी आपला मोर्चा वळवलाय. नेमळे पाटकरवाडी येथील दिगंबर वायंगणकर यांच्या वायंगणी भात शेतीत बुधवारी भर दिवसा गवा शिरला होता. त्याने मोठ्या प्रमाणात भात शेती फस्त केल्यामुळे त्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं असून वनविभागानं या गव्यांचा तत्काळ बंदोबस्त करावा अशी मागणी त्यांनी केली आहे.